नमस्कार, मी ज्योती, प्रसारमाध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी अशा फळाबद्दल सांगणार आहे ज्याची चव गोड आणि किंचित आंबट अशी संतुलित असते. ती तोंडात घेताच ताजेपणाची जाणीव करून देते. पहिल्याच घासात रसाळपणा जाणवतो आणि नंतर हलकी आंबट झिंग येते. त्याचा सुगंध मधुर, ताजातवाना स्वरूपाचा असतो. फळ कापताच दरवळणारा त्याचा सुगंध मन प्रसन्न करतो आणि भूक वाढवतो. हा सुगंध गोडसर असून त्याच्या सुगंधात पण हलकीशी आंबट झलक असते, जी त्याच्या चवीशी अगदी सुसंगत असते. त्यामुळं अननस फक्त चवीनंच नव्हे तर सुगंधानंही आकर्षित करणारं फळ मानलं जातं. अननस हे केवळ चवीनच वेगळं फळ नाही तर पोषण मूल्यांनी भरलेलं एक आरोग्यदायी फळ आहे. अननसामध्ये सुमारे शहाऐंशी टक्के पाणी असतं, त्यामुळे शरीर हायड्रेट ठेवण्यास मदत होतं. यामध्ये फायबर, कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात असल्यामुळं पचन सुधारतं आणि शरीराला ऊर्जा मिळते. अननसात आवश्यक प्रमाणात प्रथिने आणि नैसर्गिक साखरही असते, जी शरीरासाठी उपयुक्त ठरते. त्यामुळे नियमित आणि योग्य प्रमाणात अननस खाल्ल्यास एकूण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर अननसाचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म तो दाहक विरोधी आहे. म्हणजेच शरीरात होणारी सूज, जळजळ, उष्णता कमी करण्यास मदत करतो. उष्णता ही साधीशी गोष्ट वाटत असली तरी त्यामुळे बरेचसे त्रास होत असतात. डोकेदुखीचा त्रास होतो. जास्त उष्णता शरीरात रक्तदाब निर्माण करू शकते, ज्यामुळं सतत थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. शरीरात उष्णता वाढल्यामुळं बेचैनी आणि अस्वस्थता जाणवते. उष्णतेमुळे तोंडात वारंवार फोड येण्याची समस्या होते. जेव्हा उष्णता वाढते तेव्हा शरीरातील शीत प्रणाली पण काम करण्याची बंद होते. उष्णतेमुळे हृदयाचे ठोके वाढणे, अंगावर पित्त उठणे, त्वचा लाल होणे आणि लघवी करताना जळजळ होते. इतकंच नाही तर जास्त काळ शरीरात उष्णता वाढून राहिली तर हाडे कमजोर होतात. शिवाय विस्मरण, विचारात गोंधळेपणा, दिशाभूलपणा असे तीव्र स्वरूपाचे मानसिक आजार होऊ शकतात. त्यामुळं ही उष्णता आटोक्यात आणण्यासाठी अननस हे फळ उत्तम आहे, कारण यात शहाऐंशी टक्के पाणी असतं, जे जास्त काळ शरीरात राहतं आणि उष्णता कमी करण्यास मदत करतं. तसेच त्यातील अँटीव्हायरल गुणधर्म विषाणूजन्य संसर्गापासून शरीराचे संरक्षण करतात. अननसामुळे जिभेवर थोडी झिंझिण होते, त्यामुळं लोक त्याला खायला पसंत करत नाहीत आणि एक चांगल्या औषधी फळापासून वंचित राहतात. पण आता अननसाचं ज्यूस करता येतं, ते पण घरच्या घरी. मिक्सरमध्ये अननसाचे तुकडे घालून वाटून त्याचा रस काढून आपण तो घेऊ शकतो. बाजारात देखील अगदी चौका चौकात अननसाचा ताजा ज्यूस मिळतो. शिवाय ज्यूस पॅकेजिंगमध्ये पण उपलब्ध आहे. त्याचबरोबर स्मूदी, फ्रूट सॅलड, अननस, अननसचा जॅम, ड्राय फ्रेश फ्रूट यासारख्या बऱ्याच पद्धतीनं आपण अननस खाऊ शकतो.
त्यामुळं पूर्वीप्रमाणे फक्त तोंडात टोचणारं हे फळ म्हणून न पाहता आपण याला कसंही चविष्ट पद्धतीनं खाऊ शकतो. अननस त्वचेसाठीही फायदेशीर असून तो त्वचा निरोगी ठेवतो आणि सुरकुत्या कमी होण्यास मदत करतो. अननसाचे सौंदर्यविषयक फायदे त्वचा आणि केस दोन्हीसाठीही उपयुक्त ठरतात. अननसात असलेले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन त्वचेला आतून पोषण देतात, त्यामुळे त्वचा तजेलदार आणि उजळ दिसू लागते. नियमित अननस खाल्ल्यानं त्वचेवरील थकवा कमी होतो, डोळ्याखालील वर्तुळे कमी होतात, निस्तेज त्वचा तजेलदार होते. कारण अननसाचा पाण्याचा अंश दीर्घकाळ शरीरात राहतो, जो चेहऱ्याच्या स्किनवर परिणामकारक ठरतो आणि नैसर्गिक ग्लो देतो आणि सुरकुत्या पण हळूहळू कमी होण्यास मदत होते. अननस त्वचेवरील मृत पेशी दूर करण्यास मदत करतो, त्यामुळे त्वचा मऊ, स्वच्छ आणि पिंपल विरहित राहते. डाग आणि मुरुमांच्या समस्यामध्येही अननस फायदेशीर ठरतो. त्यातील दाहक विरोधी गुणधर्म त्वचेवरील सूज कमी करतात आणि त्वचा शांत ठेवतात. अननसाचा रस गर योग्य पद्धतीने वापरल्यास त्वचेची छिद्र स्वच्छ होतात आणि त्वचेचा पोत सुधारतो. अननस खाण्याचा सर्वात चांगला फायदा म्हणजे केस गळणे कमी होतं आणि निस्तेज केस जे हाताने ओढल्यावर तुटतात तो त्रास अननसाच्या रोजच्या सेवनानं कमी होतो आणि केसांना नैसर्गिक चमक देतो. आतून सेवन आणि बाहेरून मर्यादित सुरक्षित वापर केल्यास अननस सौंदर्य वाढवण्यास प्रभावी ठरतो. मात्र अननस सर्वांसाठी योग्य असेलच असे नाही. ज्यांना अननसाची ॲलर्जी आहे, ज्यांना घशात लगेच खवखव होते, ॲसिडिटी किंवा गॅसचा त्रास होतो, मूत्रपिंडाशी संबंधित आजार असलेले रुग्ण, रक्त पातळ करणारी औषधं घेणारे लोक, तसेच ज्यांच्या दातामध्ये जास्त संवेदनशीलता किंवा कीड आहे किंवा हाय शुगर आहे अशा व्यक्तींनी अननस खाणं टाळावं किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊन अननस घ्यावा. हे त्रास नसणाऱ्यांनी योग्य प्रमाणात अननस घेतल्यास त्याचे फायदे नक्कीच अनुभवता येतात. तर आजची माहिती कशी वाटली, सोबतच तुमचं आवडतं फळ कोणतं आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. माहितीपूर्ण व्हिडिओसाठी prasarmadhyam या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.